राष्ट्रपती भवनात आज कतारचे अमीर Sheikh Tamim bin Hamad Al Thani यांचं समारंभपूर्वक औपचारिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा सुरू. भारत कतार संयुक्त व्यवसाय मंचाच्या कार्यक्रमात उभय देशांमध्ये व्यापार आणि गुंतवणूक सहकार्याबाबतच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षरी. देशाचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती, तर डॉक्टर विवेक जोशी नवे निवडणूक आयुक्त. रशिया आणि युक्रेन दरम्यान युद्धबंदी आणि दोन्ही देशांचे संबंध सुधारण्यासाठी वाटाघाटी घडवून आणण्याच्या उद्देशानं अमेरिका आणि रशियामध्ये आज सौदी अरेबियात चर्चा. युक्रेनमध्ये कायमस्वरूपी शांतता प्रस्थापित करण्यावर युरोपियन युनियन नेत्यांच्या पॅरिसमधील बैठकीत भर. फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्षांची ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यासोबत चर्चा. कोल्हापूर शहरातील वाहतूक प्रश्न आणि पूरस्थितीवर मार्ग काढण्यासाठी उड्डाणपूल आणि बास्केट ब्रिजसह 624 कोटी रुपयांच्या प्रकल्पांना नितीन गडकरी यांची तत्वतः मान्यता. अभ्यास करताना समतोल जगण्याचा मूलमंत्र लक्षात ठेवण्याचं परीक्षा पे चर्चाच्या आजच्या भागात गुणवंत तज्ज्ञांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत गुजरात जायंट्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात सामना. आणि बर्फवृष्टी न झाल्यामुळे खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धेचा दुसरा आणि अखेरचा टप्पा पुढे ढकलला. हवामान अनुकूल झाल्यानंतर वेळापत्रक होणार जाहीर. नमस्कार.